ठाणे स्टेशन परिसरात बनावट प्लेसमेंट आणि बेकायदेशीर शैक्षणिक संस्था थाटून विद्यार्थ्यांकडून पैसे उकळले जातात. सदर प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, त्यांची कन्या आणि विद्यार्थी पालकवर्ग यांच्यासह स्टेशन परिसरातील खाजगी संस्थेद्वारे फसवणूक केलेल्या विद्यार्थ्यांसाठी धडकले. आता संस्थाचालक डॉक्टर प्रमोद कुमार मौर्य यांच्या कार्यालयात कार्यकर्ते आणि पालकांसह गेले होते. यात झालेल्या वादविवादानंतर नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदार मौर्या यांनी भाजपचे माजी शहराध्यक्ष संजय वाघुले, त्यांची कन्या, पालक, कार्यकर्ते अशा छत्तीस जणांच्या विरोधात बेकायदेशीर जमा जमवून बावीस लाख रुपये मागितल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याचाच जाब विचारण्यासाठी भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी संध्याकाळी पोलीस ठाण्यामध्ये विद्यार्थी, पालक आणि कार्यकर्त्यांसह ठिय्या मांडला. घटनास्थळी नौपाडा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे ढमाळ ढमाळे आणि खासदार नरेश म्हस्के उपस्थित झाले. नौपाडा पोलिसांनी कुठलीही शहानिशा न करता अल्पवयीन मुलींवरती आणि विद्यार्थ्यांवरती दाखल केलेल्या गुन्ह्याबाबत आक्षेप नोंदवीत ठिय्या मांडून नौपाडा पोलीस ठाण्यात बसलेल्या भाजप माजी खासदार किरीट सोमय्या यांनी नौपाडा पोलिसांच्या बाबत केंद्रीय आणि राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांच्याशी मोबाईलवरून संपर्क करीत गुन्ह्याबाबत माहिती दिली आहे. तसेच तक्रारीची प्रत मोबाईलवर पाठवीत असल्याचं देखील सांगितलं आहे. बऱ्याच वेळानंतर खासदार नरेश म्हस्के हे निघून गेले, मात्र किरीट सोमय्या हे नौपाडा पोलीस ठाण्यामध्येच ठाण मांडून बसले होते.
अठरा वर्षाखालील लोकांचा एफ I R मध्ये नाव घेताना टेक्निकल प्रोसिजर करावं लागतं. काय उत्तर देतात? आम्ही एफ आय आर लिहिताना समोरचा माणूस जो बोलतो ना, त्यांचं नाव आरोपी म्हणून लिहितो, वय नाही विचारत. हा एवढा आमचा सरकारचा, पोलिसांचा ज्ञानाचं म्हणजे उर्मटपणाने आणि हे आत्ता तुम्हाला सांगितलं नसते. सतरा वर्षाचा मुली तुम्ही एफ I मध्ये आरोपी म्हणून घेतला, त्यांना दुसऱ्या दिवशी कोर्टात जाऊन बेल घ्यावी लागली, म्हणजे अर्ज करावा लागला. नंबर वन. नंबर दोन, या सतरा अठरा एकोणीस वर्षाचा downtrodden world is lower middle class, working middle class, त्यात मुस्लिम पण आहेत. ते तिची आई मला एका बाजूला आम्ही प्रयत्न करतो त्या समाजाने पुढे यावं, शिकावं. तर ह्या पोलीस ऑफिसरने त्या आईची काय वागलाय तर तुम्ही ऐका. तिच्या मुलगी आणि आई पोलीस स्टेशनमध्ये रात्री तीन वाजता, म्हणून बाप आला, त्याने बापाला पण आरोपी केला. एवढं म्हणजे गजब आहे जहालपणा. तक्रार ह्यांनी तीन वाजता दिली, त्यांची तक्रार सात वाजता घेतली आणि एवढ्या मुलांचं ना डायरेक्ट एफ आय आर. अरे बाबा, एन सी बी आहे, काही चौकशी कर प्रत्येक. आणि या मुलींना काय धमक्या देत आहेत, हाजरीला बोलवतात, तुझं तर करिअर बर्बाद करेल, तुझा आयुष, तुला पासपोर्ट मिळणार नाही.
म्हणून हा ऑफिसर ला तुम्ही सस्पेंड करा और इन्क्वायरी पर्यंत त्याला जागेवर पाठवा. That is my first thing. आणि त्याचे दोन दुसरे ऑफिसर एवढं खोटं बोलतात आमच्या समोर. तो ऑफिसर काय म्हणतो, या मुलीने मला मारलं. म्हणजे तो एफ I R मध्ये नाही दिलं, नाही सोडून दिलं, पण मला मारत होते या मुली. यांच्या समोर बोलतोय. Second point. Third point, what was the issue? Issue तर या याच्या विरोधात आहे. हा आज मुंबईचा एम एम आर रिजनचा मेजर इश्यू झालेला आहे की हे भारत सरकार. तर फर्स्ट तर काय करायला हवं होतं, यांनी पहिले याची चौकशी करायला होती की हा यांची कंप्लेंट काय आहे की यांनी आम्हाला फसवलं, भारत सरकारचा कोर्स आहे, हे आहे, आम्ही नोकरी मिळेल, हे ते. याचे तर पोलिसांनी काही केलंच नाही. आणि तरी सगळ्यांचा समोर आम्ही सगळं केलं हो, आम्ही करू, आम्हाला सगळं करू आणि सगळं आहे आमच्याकडे. म्हणजे म्हणतो काय आहे? आयो रात्रीची ड्युटी आहे. मग फाईल मागवली, तुला दाखव ना. तो दुसरा ऑफिसर, सगळं आहे आमच्याकडे. म्हणून एका तासात भारत सरकार, महाराष्ट्र सरकार दोघांशी बोललो, दोघांना पत्र पाठवले, दोघांचे उत्तर आल्यावर we will inquire and let you know.